आम्ही रायगडात केलेली मदत विसरू नका, जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा, असं राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी नाव न घेता सुनील तटकरे यांना सुनावलंय. दोन दिवसांपूर्वी आम्हाला देशाचे पंतप्रधान यांनी कानमंत्र दिला असून महेंद्र थोरवे यांनी तो पाळल्याचं दिसून येत असल्याचं भरत गोगावले यांनी सांगितलं. राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी कर्जतमधील विरोधकांना दवा द्यावी आणि महेंद्र थोरवे यांना दया दाखवावी असा सल्लाही त्यांनी दिला. रायगड जिल्ह्यातील महायुतीच्या नवनिर्वाचित मंत्री आणि खासदार तसंच आमदार यांचा सत्कार सोहळा शुक्रवारी karjat विधानसभा मतदारसंघ शिवसेना भाजपा आरपीआय आठवले पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. karjat येथील सीबीसी लॉन इथं आयोजित सत्कार सोहळ्याला राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री भरत गोगावले, खासदार धैर्यशील पाटील, खासदार श्रीरंग बारणे, पेण विधानसभा आमदार रवींद्र पाटील, विधान परिषद सदस्य विक्रांत पाटील, आमदार महेंद्र दळवी तसंच स्थानिक आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश लाड आदी मान्यवर तसंच सोहळ्याचे आयोजक शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, रामदास शेवाळे, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड उपस्थित होते. तीन दिवसांपूर्वी देशाचे पंतप्रधान यांनी आम्हाला कानमंत्र दिला. त्याचा पहिला परिणाम आमदार महेंद्र थोरवे आज काही वेडेवाकडे बोलले नाही हे स्पष्टपणे दिसून येतं. राजकारणात आणि खेळात कधी काय होईल हे सांगू शकत नाही. आमच्यात धाकधूक होती, पण मागच्या वेळी सोडलेलं मंत्रिपद मी घेतलं नाही. आमच्या राज्याच्या भूमीतील मी मावळा आहे आणि त्यांच्या वागणुकीनुसार मी वागलो आणि मी एकनाथ शिंदे यांना अडचणीत वाढ होऊ दिली नाही, मागे आलो. आम्हाला आणि महेंद्र थोरवे यांना निवडून दिल्याबद्दल मी धन्यवाद देत असताना मी हात जोडून तुमचे आभार मानतो. आमची नियत आणि नीती चांगली आहे म्हणून आम्ही विजयी झालो. आम्ही रायगडात नसतो तर तुमची काय अवस्था झाली असती. जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा, असा जोरदार हल्ला भरत गोगावले यांनी तटकरे यांचं नाव न घेता केला. त्यांचा नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही असं म्हणत समजने वाले को इशारा काफी है असंही मंत्री गोगावले म्हणाले. भरत गोगावले यांना मंत्री करावं अशी एकच मागणी महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी यांची होती. लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहून तुम्ही मतदारसंघात फिरला असता तर जनतेच्या समस्या कळल्या असत्या. तुम्ही ईव्हीएमवर बोट दाखवण्यापेक्षा तुमच्या डोक्यात गेलेली सत्ता आधी बाहेर काढा असा सल्ला प्रकाश आबिटकर यांनी विरोधकांना दिला. karjat उपजिल्हा रुग्णालय आणि नेरळ ग्रामीण रुग्णालय यांचे प्रश्न सुटतील आणि उद्घाटन करण्यासाठीच येईल असा शब्द सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिला. सरकारी दवाखान्यामध्ये अधिक चांगल्या सुविधा देण्यासाठी माझा प्रयत्न राहणार असून खासगी दवाखान्यात अतिरिक्त खर्च रुग्णांकडून घेतला जाणार नाही, यासाठी काम करायचं आहे असा निर्धार आबिटकर यांनी व्यक्त केला. कर्जतची भूमी क्रांतिकारकांची भूमी आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही निवडणुकीत झुंजले. महेंद्र थोरवे, आपण आता निवडणूक होऊन गेली आहे आणि त्यामुळे आता बाकीचे विषय बाजूला ठेवून विकास कामांचा आरसा सर्वसामान्य यांच्यापर्यंत न्या अशी सूचना केली. आपले नेते यांना तुमच्या कामाचा झपाटा माहीत आहे, त्यांच्याकडून निधी वळवून आणण्याचं काम करू अशी सूचना केली.
कोळसा काळा आहे हे माहीत आहे, महेंद्र थोरवे. karjat विधानसभा मतदारसंघात karjat येथील उपजिल्हा रुग्णालय हे शंभर बेडचं व्हावं आणि नेरळ परिसरात ग्रामीण रुग्णालय व्हावं अशी मागणी karjat मतदारसंघाच्या वतीनं आमदार महेंद्र थोरवे यांनी केली. तर तटकरे विषयावर बोलताना आम्ही क्रीजवर पॅड बांधून उभे होतो आणि कोणताही आणि कसलाही बॉल समोर आला तरी टोलवण्याची आम्ही सर्वांनी तयारी केली होती. मात्र कोळसा काळा आहे हे आपल्याला माहीत आहे आणि तो कोळसा कितीही उघडला तरी तो काळाच असा टोला मारत झालं गेलं गंगेला मिळालं असं मत महेंद्र थोरवे यांनी मांडलं. हवा असलेला विकास होतोय, खासदार धैर्यशील पाटील. पेण मतदारसंघ पूर्व आमच्यासाठी टेन्शनमध्ये असायचा, पण आम्ही यावेळी रवींद्र पाटील आणि आम्ही एकत्र असल्यानं टेन्शन मुक्त होतो. आम्हाला जिल्ह्यात karjat खालापूर यांची काळजी होती, पण जनतेनं खऱ्या माणसाला निवडून दिलं. karjat आणि खालापूर तालुक्यात हवा असलेला विकास महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून सुरू असल्यानं आम्हाला आता तरी काळजी नाही असं खासदार धैर्यशील पाटील म्हणाले. हृदयस्पर्शी सोहळा, आमदार महेंद्र दळवी. कर्जतमधील लढाई कठीण होती, पण महेंद्र थोरवे यांनी शेवटच्या चेंडूवर पाच धावा धावून काढल्या. त्यासाठी कर्जतमधील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कर्जतची खिंड लढवली आणि त्यामुळे कर्जतमध्ये जिल्ह्यातील सर्व खासदार आमदारांचा हा सोहळा हृदयस्पर्शी होता असं मत महेंद्र थोरवे यांनी मांडलं. अदिती तटकरेंना निमंत्रण नाही. karjat महायुतीकडून शुक्रवारी आयोजित करण्यात आलेल्या नवनिर्वाचित मंत्री, खासदार, आमदारांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला महायुतीच्या मंत्री अदिती तटकरे आणि raigad लोकसभा मतदारसंघातील खासदार सुनील तटकरे यांना निमंत्रण नव्हतं. सोहळ्याच्या जाहिरातींमध्ये देखील सुनील तटकरे आणि अदिती तटकरे यांना स्थान देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे karjat विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देखील कोणतंही स्थान देण्यात आलं नव्हतं. अदिती तटकरे आणि सुनील तटकरे यांना सत्कार सोहळ्याचं निमंत्रण नसल्यानं आगामी काळात हा विषय महायुतीमध्ये कळीचा मुद्दा ठरणार आहे.
या देशाचं कणखर नेतृत्व ज्यांनी दोन दिवसापूर्वी आम्हाला अत्यंत मोलाचं असं मार्गदर्शन केलं आणि म्हणूनच आज महेंद्र थोरवे जो काय वेडावाकडा बोलला नाही त्याचा परिणाम आपल्या पंतप्रधानांचा आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांवरतीच आहे, त्यातला पहिला नंबर त्याचा आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी आम्हाला हे मोठं स्थान दिलं, ते आम्हा सगळ्यांचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, यावेळेला आपला नंबर निश्चित आहे. पण नावं कळत नव्हती ना, कधी काय होईल सांगू शकत नाही. राजकारणात आणि खेळात ह्या दोन गोष्टी अशा आहेत तुम्ही कोणीच काय सांगू शकत नाही. पण ज्या वेळेला आमच्या दोघांची नावं आलीत समाधान वाटलं, त्याबद्दल काय दुमत नाही. पण आमची मेहनत पण तशी होती. म्हणजे तसा प्रकाशपेक्षा मी सिनियर होतो. गेल्या वेळेलाच मला संधी मिळाली होती. मगाशी सांगितलं त्या लोकांनी की हल्ली लोक ग्रामपंचायतीच्या सदस्याचं पद सोडत नाहीत, पण या तुमच्या मंत्र्यांनी त्यावेळेला मंत्रीपद सोडलं. या इतिहासामध्ये नोंद आहे या <clears throat> महाराष्ट्राच्या. विचारा सगळ्यांनी आम्हाला त्यावेळेला काही लोकांनी वेड्यात काढलं, दूषणं दिली, परंतु आम्ही सांगितले तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाला जाऊन आमचा राजा अडचणीत सापडला हे पाहतोय, तेव्हा ताडकन उभा राहून सांगतोय की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. त्या भूमीतला मी मावळा होतो. लोकांनी वेगवेगळी भारत मी नाही सारखं बोलत, ते लय काय सांगितलं वेगवेगळं, माझं असं होईल, माझं तसं होईल. पण आम्ही सांगितलं, जर आमचे मुख्यमंत्री साहेब त्यावेळेला होते, साहेब तुम्हाला जर काय अडचण असेल तर हा भरत शेठ थांबल. म्हणजे म्हणूनच अडीच वर्षाचा राज्यकारभार आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी इतिहासात नोंद व्हावी अशी केलेली आहे, हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. आणि म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे. महेंद्र दळवीचं आणि आमचं ऐकायचं थोडं आणि आप्पांचं, आम्हाला ओव्हरटेक करून जायचं नाही. म्हणजे सांगतो तुम्हाला त्याचं कारण सांगतो. त्याच्यामुळे आम्हाला वादविवाद करावे लागतात, पण आम्हाला असं तेव्हा वाटलं होतं हा सगळं चुकीचं वागतोय, पण ज्यावेळेला आमच्या दोघांवरती प्रसंग आला तेव्हा आम्हाला पण वाटलं की काही प्रमाणात तो बरोबर पण बोलत होता. तोपर्यंत आमची नियत आणि नीतिमत्ता आहे तोपर्यंत आम्हाला कोणी हरवू शकत नाही आहे. आम्हाला बरेचशा लोकांनी प्रयत्न केला पण त्यांचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा आज तुम्हाला शब्द आहे. आम्ही काय केलं होतं, जर आमचे रवी पाटील दळवी साहेब आम्ही जर नसतो तर आज तुमची काय अवस्था झाली असती लक्षात ठेवा. आमच्या तिघांचा लीड पकडा आणि मग सांगा तुम्ही, थोडी तरी जाणीव मनाची नाही जनाची. आमचा महेंद्र शेठ दळवी रोज जसा एखाद्या आई वडिलांची आम्ही आठवण नाही करत तसा बिचारा आठवण करायचा. जेव्हा त्याच्यावर प्रसंग आला, आता शिवीशिवाय पाणी पित नाही, ती माऊली माझी बोलली होती परवा, शेठ फक्त तुम्ही सांगा आम्ही काय करू ते बघा. बोला आता नको, एकाला आम्ही शांत करत आणलंय, तू आणि काय करशील आणि परत आम्हाला अडचण आहे. पण एक सांगतो तुम्हाला, ह्याचं प्रायश्चित जर नाही भेटलं तर विचारा, या आज संकष्टीचा दिवस आहे, सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन मी आलोय आणि आम्ही जे बोलतो तेच होतं, लक्षात ठेवा. कारण आम्ही निर्व्यसनी मंडळी आहोत, आम्ही कोणाचंही नुकसान केलं नाही, करणार नाही, आपोआप होईल सगळं. म्हणजे असो, कोणीतरी बोलणं पण जरा गरजेचं होतं. वातावरण तापल कसं थंडीमध्ये, बाकी काय नाही, नाव नाही घेतलं लक्षात ठेवा, समजने वाले को हा.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.